आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात उन्हाळ्यात होणारे त्वचा विकार आणि उपचार या विषयावरील माहितीचा भाग दुसरा. तज्ज्ञ डॉक्टर राकेश झोपे.
श्रोते हो, नमस्कार. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच उन्हाचा हा त्रास होत असतो. या काळात बरेच काही त्वचाविकारही उद्भवतात. त्यापैकी ऑलमोस्ट बऱ्याच लोकांना त्रास देणारा त्वचाविकार आणि तो म्हणजे गचकरणं. गचकरणं हे एक फंगल इन्फेक्शन आहे. त्यालाच आपण टिनिया कॉर्पोरिस किंवा रिंगवर्मसुद्धा म्हणू शकतो. हे गचकरणं दिसायला गोल असतं, आजूबाजूला उन्नत अशी कडा असते, लाल स्वरूपाचे चट्टे असतात, क्वचित लालसर रंगानंतर पांढऱ्या रंगाची कडासुद्धा त्याला असू शकते. यामध्ये लक्षणं पाहिली तर खूप खाज येत असते, जळजळसुद्धा होत असते आणि त्यात आतील कपड्यांचा वारंवार घर्षण वा स्पर्श होताना खूप जास्त खाज येऊ शकते. तर हे फंगल इन्फेक्शन जर डोक्यामध्ये झालेले असेल तर त्या व्यक्तीची केस गळतात, त्यांना चाईसुद्धा पडू शकते. चाई म्हणजे ठराविक भागातील केस जाणं, याला आपण चाई म्हणतो. तसेच केसांमध्ये कोंडा होणं, खाज होणं, बऱ्याचदा त्यातून जास्त खाजवल्यानंतर वॉटरी डिस्चार्ज होतो, म्हणजे त्यातून पाणी निघण्यासारखा प्रकार हा असतो. हे टिनिया इन्फेक्शन कुठेही होऊ शकते. शरीराच्या ज्या भागावरती होत असेल त्याला त्या त्या भागांची नावेही दिलेली असतात. उदाहरणार्थ केसांमध्ये झालेले असेल तर टिनिया बार्बी त्याला म्हणतो, चेहऱ्यावरती असेल तर टिनिया फॅसी त्याला म्हणू शकतो आपण. तर अशीही वेगवेगळ्या शरीराच्या भागाची नावे आपल्याला दिसू शकतात. याची कारणे जर आपण पाहिली तर जास्त उष्णतेमुळे घाम आल्यामुळे व शरीराचा तो भाग जास्तीत जास्त वेळ हा ओला असणं, म्हणजेच घामामुळे आतील कपडेही ओले होऊन त्यांचे त्वचेशी वारंवार घर्षण होणं हे एक महत्त्वाचं त्याच्यामध्ये एक कारण आपल्याला दिसू शकतं. तसेच जिथे स्किन फोल्ड असतील तेथे हा गचकरणं नावाचा त्वचाविकार होऊ शकतो. जनरली स्किन फोल्ड म्हणजे स्त्रियांमध्ये स्तनांच्या खाली हा होऊ शकतो. तसेच सर्व व्यक्तींच्या पोट व मांडींच्या मध्यभागी, त्यानंतर काखेमध्ये तसेच जंघांमध्ये हा होण्याचे प्रमाण खूप असतं. उपचारांमध्ये सर्वात आधी घाम जर जास्त येत असेल तर तो सर्वात आधी पुसून घ्यावा व त्वचा जास्त काळ ओलसर न ठेवता ती कोरडी ठेवणंही महत्त्वाचं आहे. दिवसातून 2 वेळा उद्वर्तन चूर्ण लावून आंघोळ करावी. आता उद्वर्तन चूर्णामध्ये तुम्ही कचोरा, चंदन, आंबे हळद, मुस्ता, वाळा किंवा सारिवा हे चूर्णसुद्धा तुम्ही वापरू शकता.
यामुळे शरीरावरचा घाम निघून त्वचेची जी छिद्रे असतात ती मोकळी होऊन शरीरातील उष्मा हा नियंत्रित केला जातो. रक्तशुद्धी करणारी औषधी ही तुम्ही पोटातून घेऊ शकतात. उदाहरणार्थ कामदुधावटी असेल, आरोग्यवर्धिनी वटी असेल, त्यानंतर महामंजिष्ठादी काढा असेल, तसेच परिपाठादी काढा किंवा सोप्यात सोपा आपला आवळ्याचं सिरपसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. अगदी साधा कोरफडीचा जेल जरी तुम्ही तिथे लावला तरी त्यांनी देखील तुम्हाला उपशय मिळू शकतो. तर या सर्व उपाय तुम्ही करून तुम्ही गचकरणं किंवा इतर कोणताही त्वचाविकार तुम्ही लांब ठेवू शकतात. नमस्कार.
आताच आपण आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात उन्हाळ्यात होणारे त्वचा विकार आणि उपचार या विषयावरील माहितीचा भाग दुसरा ऐकलात. तज्ज्ञ डॉक्टर राकेश झोपे, सादर करते नरेंद्र कुमार ठाकूर. ही निर्मिती AKASHVANI JALGAON केंद्रात. आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात उन्हाळ्यात होणारे त्वचा विकार.